नमस्कार, Deshonnatiमध्ये मी कुंती आपलं स्वागत करते. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं आरोपपत्र दाखल झाल्यावर खटला चालवला जाईल. उज्ज्वल निकम बाजू मांडतील. सीआयडीने गोळा केलेल्या पुराव्यावर युक्तिवाद होईल. 6 महिन्याचा अवधी असताना 2 महिन्यात आरोपपत्र दाखल केलं आहे. त्यामुळे आता या खटल्याची लवकरच सुनावणी सुरू होणार असल्याचं सांगितलं जात आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी सीआयडीने आरोपपत्र दाखल केलंय. अवघ्या 2 महिन्यातच सीआयडीने हे आरोपपत्र दाखल केलंय. या 1800 पानाच्या आरोपपत्रात सीआयडीने संतोष देशमुख हत्याकांडात वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड असल्याचं म्हटलं आहे. तसेच या प्रकरणातून दोघांची नावे वगळण्यात आली आहेत. सिद्धार्थ सोनावणे आणि रणजित मुळे या दोघांना आरोपपत्रातून वगळलं आहे. त्यांच्या विरोधात कोणतेही पुरावे आढळले नसल्याने त्यांना वगळण्यात आलंय. त्यामुळे आता सिद्धार्थ सोनावणे हा माफीचा साक्षीदार होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सीआयडीने तब्बल 2 महिने संतोष देशमुख हत्याकांडाचा तपास केलाय. देशमुख यांनी 1800 पानांचं आरोपपत्र तयार केलंय. त्यात संतोष देशमुख यांच्या हत्येची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तसेच ही संघटित गुन्हेगारी असल्याचंही नमूद करण्यात आलंय. सिद्धार्थ सोनावणे हा या हत्येच्या आरोपातील आरोपी होता. त्याला या प्रकरणातून वगळण्यात आलाय. त्याच्या विरोधात कोणतेही पुरावे सापडलेले नाहीत. त्यामुळे आरोपपत्रात त्याचं नाव टाकण्यात आलेलं नसल्याची माहिती आहे. अॅट्रॉसिटीच्या प्रकरणात रणजित मुळे नावाचा आरोपी होता. त्यालाही या प्रकरणातून वगळण्यात आलं आहे. त्याचंही नाव आरोपपत्रात नाही. त्याच्याही विरोधात कोणतेही पुरावे सापडलेले नाहीत. संतोष देशमुख हत्या, 2 कोटींचं खंडणी प्रकरण आणि अॅट्रॉसिटी अशा 3 प्रकरणाचा एकत्रित तपास करून सीआयडीने हे आरोपपत्र दाखल केलंय. वाल्मिक कराडच हाच या प्रकरणाचा सूत्रधार होता. त्याच्या सांगण्यावरून हत्या झाली असं या आरोपपत्रात नमूद करण्यात आलं आहे. 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांची हत्या झाली. सुदर्शन घुलेने संतोष देशमुख यांना अमानुष मारहाण करतानाचा व्हिडिओ रेकॉर्डिंग केलाय. या व्हिडिओ रेकॉर्डिंगचा आधार घेऊन सीआयडीने आरोपपत्रात व्हिडिओचं वर्णन केलं आहे. व्हिडिओत सुदर्शन घुले हा संतोष देशमुख यांना कशा पद्धतीने मारहाण करत होता याची माहिती दिली आहे. संतोष देशमुख 2 कोटीच्या खंडणी विरोधात सतत अडथळा ठरत होते म्हणून त्यांची हत्या करण्यात आली अशी माहिती वाल्मिक कराडच्या रिमांड रिपोर्टमध्ये बीडच्या कोर्टात सीआयडीने दिली होती. आता तीच माहिती आणि संपूर्ण घटनाक्रम सीआयडीने आरोपपत्रात मांडला आहे. त्याच्या म्हणण्यानुसारच हत्या केली. वाल्मिक कराडने कशी भूमिका निभावली, विष्णू चाटेचा रोल काय, घुलेने कसं अपहरण केलं याचं वर्णन आरोपपत्रात असल्याची माहिती सूत्रांनी दिली. अशाच माहिती जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. नमस्कार.